नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, पुणे जिल्ह्यामध्ये भरपूर असे प्रसिद्ध गडकिल्ले आहेत की जे आपल्याला माहीत आहे आणि आपण त्या गडकिल्ल्यांना भेटही दिली असेल. यामध्ये मग शिवजन्मभूमी किल्ले शिवनेरी, शंभूराजे जन्मभूमी किल्ले पुरंदर, स्वराज्याची पहिली राजधानी असलेला किल्ले राजगड आणि नरवीर सुभेदार तानाजीराव मालुसरेंच्या पराक्रमाचा साक्षीदार असलेला किल्ले सिंहगड हे आणि इतर अनेक गडकिल्ले पुणे जिल्ह्यात वसलेले आहेत. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुणे जिल्ह्यातल्या पुरंदर तालुक्यामधील अपरिचित अशा ढवळगड ह्या किल्ल्याला भेट देऊन या किल्ल्याची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तेव्हा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर ढवळगड हा किल्ला पुणे शहरापासून 50 किलोमीटर अंतरावर पुरंदर तालुक्यातील आंबळे या गावाजवळ भुलेश्वर डोंगररांगेत वसलेला एक डोंगरी किल्ला आहे. पुण्यावरून ढवळगडला येण्यासाठी दोन मार्ग आहेत. तुम्ही जर उरुळी कांचन मार्गे येणार असाल तर हडपसर, लोणी काळभोर, उरुळी कांचन, शिंदवणे आणि डाळिंबगाव असा मार्ग आहे. डाळिंबगावातून तुम्हाला किल्ल्यावर छोटासा ट्रेक करत येता येते. आणि दुसरा मार्ग म्हणजे तुम्ही जर सासवड मार्गे येणार असाल तर हडपसर, दिवेघाट, सासवड, वाघापूर चौफुला, आंबळेगाव असा मार्ग आहे. तसेच यवत मार्गे देखील तुम्हाला यवत, भुलेश्वर घाट, माळशिरस गाव, आंबळे अशा मार्गाने किल्ल्यावर येता येते.
PMPML बस व STची सुविधा या मार्गावर उपलब्ध आहे, परंतु तुम्हाला आंबळे गावात उतरून किल्ल्यापर्यंत चालत जावे लागते. त्यामुळे तुम्ही स्वतःच्या गाडीने आलात तर तुम्हाला किल्ल्यापर्यंत थेट पोहोचता येते. ढवळगडाच्या पायथ्याशी असलेल्या आंबळे गावामध्ये स्वराज्याचे सरलष्कर दरेकर यांचा 250 वर्षांपूर्वीचा जुना वाडा आहे. आंबळे गावातून किल्ल्यापर्यंत येण्यासाठी सुरेख असा रस्ता आहे, त्यामुळे तुम्हाला तुमच्या वाहनाने थेट किल्ल्यापर्यंत पोहोचता येते. ढवळगड या किल्ल्याची माहिती व इतिहास सोशल मीडियावर जास्त उपलब्ध नसल्याने हा किल्ला बऱ्याच लोकांना माहीत नव्हता, परंतु आता बऱ्यापैकी हा किल्ला लोकांना माहीत झाला आहे. ढवळगड किल्ल्याचा सर्वात पहिला उल्लेख हा इतिहास अभ्यासक कृष्णाजी वामन पुरंदरे यांच्या किल्ले पुरंदर या पुस्तकामध्ये आपल्याला वाचायला मिळतो. किल्ल्याच्या जवळ पोहोचल्यानंतर थोडासा कच्चा रस्ता आहे. ह्या कच्च्या रस्त्याने जाताना किल्ल्याच्या पायथ्याला असलेला जुन्या काळातील चुन्याचा घाणा पाहायला मिळतो. ढवळगडाच्या आजूबाजूला असलेल्या माळरानावर कोल्हे, लांडगे, भेकरं हे वन्य प्राणी मोठ्या प्रमाणात आहेत. आम्ही किल्ल्यावर जात असताना आम्हाला देखील समोरील माळरानावर 4 भेकरं दिसली. ढवळगड किल्ल्याची चढाईची श्रेणी ही अतिशय सोप्या पद्धतीची असून 10 ते 15 मिनिटात आपण किल्ल्यावरती पोहोचतो. पूर्वी या ठिकाणी कच्च्या स्वरूपाचा दगडी पायरी मार्ग होता, परंतु अलीकडेच नवीन पायरी मार्ग बांधण्यात आलेला आहे.
ह्या पायरी मार्गाने थोडेसे वर चढून आल्यानंतर हनुमानाची मूर्ती पाहावयास मिळते. एकाच दगडात दोन्ही बाजूस चेहरा असलेली हनुमानाची ही मूर्ती खूप प्राचीन आहे. ही मूर्ती पाहताना आपल्याला नाशिकच्या पंचवटी येथील गोदातीरावर असलेली दुतोंड्या मारुतीची मूर्ती आठवते. ढवळगड किल्ल्याचा कालखंड कोणता असेल हे निश्चितपणे सांगता येत नाही, पण मिळालेल्या पुराव्यांच्या आधारे हा किल्ला शिवकालीन असावा, कारण किल्ल्यावरील महादेवाचे मंदिर हे शिवकाळात बांधलेले असावे. परंतु इतिहास अभ्यासकांच्या मते किल्ल्यावरील तटबंदी, बुरुज व प्रवेशद्वाराचे बांधकाम हे पेशवे काळात केले असावे. किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या अलीकडे श्री गणेशाचे मंदिर आहे. मंदिरात श्री गणेशाची कोरीवकाम केलेली अतिशय पुरातन अशी दगडी मूर्ती आहे. किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वाराची व बुरुजाची पूर्वी पडझड झाली होती, परंतु अलीकडेच प्रवेशद्वार व बुरुजाची डागडुजी करून ते नव्याने बांधण्यात आले आहे. किल्ल्याच्या पठारावर ध्वजस्तंभ असून त्या ठिकाणी डागडुजीचे काम करण्यात येत आहे. प्रवेशद्वारातून आत आल्यावर उजव्या बाजूस देवडी अर्थात पहारेकऱ्यांची खोली आहे, परंतु तिची सध्याला प्रचंड पडझड झालेली आहे. काही पावले पुढे आलं की आपल्याला किल्ल्यावरील पाण्याचे टाके दिसतात. पूर्वी किल्ल्यावरती याच टाक्यांमधील पाण्याचा पिण्यासाठी व अन्य कामांसाठी वापर होत असे. किल्ल्यावर ढवळेश्वराचे पुरातन मंदिर आहे. याच मंदिरामुळे ह्या किल्ल्याला ढवळगड हे नाव पडले. मंदिराच्या समोर अजून एक पाण्याचे टाके आहे. या टाक्यामध्ये आजही एकदम स्वच्छ पाणी उपलब्ध आहे.
गर्भगृह आणि सभामंडप असा या मंदिराचा तलविन्यास असून मंदिराचे संपूर्ण बांधकाम हे दगडामध्ये करण्यात आले आहे. मंदिराच्या आत प्रवेश केल्यावर समोरच सभामंडपात चौथऱ्यावरती दगडी स्वरूपातील नंदी आहे. तसेच सभामंडपात श्री गणेशाची संगमरवरी दगडातील छोटीशी मूर्ती आहे. गर्भगृहात गेल्यावर आपल्याला ढवळेश्वराच्या पिंडीचे दर्शन होते. संपूर्ण मंदिरातील वातावरण हे अतिशय थंड स्वरूपाचे आहे. मंदिराच्या मागे आपल्याला एक छोटी घुमटी आणि तिच्यासमोर एक नंदी आणि तुळशी वृंदावन पाहावयास मिळते. ढवळगड किल्ल्यावरून आपल्याला भुलेश्वर महादेव मंदिर, कुमजाई माता मंदिर तसेच मल्हारगड, कानिफनाथगड आणि किल्ले पुरंदर ही ठिकाणे दिसतात. किल्ल्यावर लोकांची फारशी वर्दळ नसल्यामुळे येथे आल्यानंतर आपल्याला अभूतपूर्व अशी शांतता अनुभवायला मिळते. किल्ल्यावरतून आपल्याला आजूबाजूला असलेला अत्यंत विहंगम असा निसर्गाचा नजारा दिसतो आणि पावसाळ्यात तर यामध्ये आणखीनच भर पडते. त्यामुळे पावसाळ्यामध्ये ह्या किल्ल्यास अवश्य भेट दिली पाहिजे.
तेव्हा मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला या अपरिचित अशा ढवळगड किल्ल्याची संपूर्ण माहिती समजली असेल. तेव्हा तुम्ही देखील एकदा प्रत्यक्ष या अपरिचित अशा ढवळगड किल्ल्याला नक्की भेट द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओज भेटतील. धन्यवाद.